तारखेला शनिवारी अ, एक महिला, राजेंद्रनगर परिसरात राहणारी एक महिला ही आपल्या अ, पती व मु- मुलासह पोलीस स्टेशनला आली व त्यांनी अ, माहि- तक्रार केली की त्यांच्या परिसरात राहणारा एका इसमाने त्यांच्या चौदा वर्षाच्या लहान मुलावरती की जो साठ टक्के गतिमंद आहे त्याच्यावरती अ, लैंगिक अत्याचार केलेत अशी त्यांनी तक्रार अ, सांगितली. त्यानंतर सदरची तक्रार अ, स्टेशन हाऊसला प्राप्त झाल्यानंतर तात्काळ आम्ही त्या महिलेला आधार देऊन, धीर देऊन तिला विश्वास अ, दिला आणि तात्काळ आमचा गुन्हे प्रकटीकरण पथक तसंच आमचे इतर गुंडा पथक हे अ, परिसरात पाठवून त्या इस्माची, ज्या इस्माने असं जे लैंगिक कृत्य केलं होतं त्याचं त्याने आम्हाला अ, नाव सांगितलं होतं, तो त्या परिसरात राहतो हे सांगितलं होतं. तात्काळ आम्ही तिथे आमचे दोन्ही पथक पाठवून त्या इस्माचा शोध घेतला. त्यावेळेला आमचा जेव्हा पथक गेला होता तेव्हा तो इसम दरवाजा लॉक करून अ, निघून गेला होता. पुन्हा आम्ही अ, जी जी महिला फिर्यादी आहे त्यांच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांच्याकडून असं कळलं की ते रागाच्या भरात त्यांच्या त्याच्याकडे जाऊन त्याला अ, सांगून आले होते की तू असं का केलं, जा विचारण्यासाठी. त्याच्यामुळे म- बहुतेक त्या ह्याच्यामुळे तो पळून गेला असा असावा अशी मा कल्पना आली. तात्काळ आम्ही अजून आमचा अ, जो तपास आहे, जी आमचं इन्व्हेस्टिगेशन आमची टीम आहे ते अजून थोडंसं वाईट ओपन केलं आणि त्याच परिसरात एका ठिकाणी अ, ब- तो इसम जो ज्याचं नाव होतं, ज्यांनी हे कृत्य केल्याचं सांगितलं होतं, तो इसम आम्हाला फिरताना आढळल्याने आम्ही लगेच त्यांना ताब्यात घेतला, पोलीस स्टेशनला आणलं आणि त्याची अ, सविस्तर त्याचं इंटरोगेशन केल्यावरती त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली.
आरोपीच्या बॅकग्राऊंड काय आहे, त्यांच्या पार्श्वभूमी काय आहे?
आरोपी हा एक साधारण बावन्न ते त्रेपन्न वर्ष वयाचा अ, एकटाच राहतो घरी. सुनील आनंदा अ, सुनील आनंद भोसले म्हणून आहे. तो एकटाच अ, राहतो, बिगारी काम करतो, त्याच परिसरात राहतो सुरुवातीपासून, म्हणजे असं भाड्याने बी राहत नाही, त्याच परिसरात सुरुवातीपासून राहतो आणि तो अ, जसं मिळेल तसं बिगारी काम करून स्वतःचं अ, उपजीविका चालवतो.
अशा प्रकारचा गुन्हा याच्यापूर्वी पण काही केला आहे?
अ, ह्याच्यापूर्वी त्याच्यावरती तीन चार वर्षापूर्वी दारूची एक केस होती.
हो.
बाकी त्यानंतर त्याचा कुठचाही गुन्ह्याचा अभिलेख नाही, इतर काही त्यांनी गुन्हे केल्याचा काही रेकॉर्ड नाही.
सर, त्या मुलावर त्याची.
त्याच्याकडे दो- त्या मुलाशीही आम्ही अ, तो बेसिकली मुलगा अ, गतिमंद असल्यामुळे आम्हाला थोडं त्याच्याशी संपर्क, त्याच्याशी कम्युनिकेशन करायला अडचण येत होत्या. तरी पण त्याच्याशी अ, त्याच्या आई बाबांसोबत अ, गोड गोड बोलून विश्वासात घेऊन त्याच्याशी विचारणा केल्यावर असं समजलं की त्या मुलाशी त्यांनी अ, पाच सहा दिवसापूर्वीही असं कृत्य केलं होतं आणि असं कृत्य त्याने दोनदा केलं होतं. त्याच्यामुळे आणि तीच गोष्ट आम्ही अ, तपासामध्ये आरोपीकडून पण अ, माहिती करून घेतली. तर ह्याच्यामध्ये ते एक आरोपी आरोपीने ह्या मुलासोबत दोनदा असं कृत्य केलं होतं आणि हे दोघंही म्हणजे म- आरोपीला माहिती आहे की तो मुलगा गतिमंद आहे, कारण तो त्या परिसरातला आहे आणि तोही लहानपणापासून तिथे राहतो. त्यामुळे दोघं एक दुस एकमेकाला अ, ओळखत होते.
ठीक.